श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत, फक्त महिलांसाठी हा उपाय आहे. ज्या महिला घरात रोज मिठाचा अशा प्रकारे दिवा लावते तिच्या घरात सदैव लक्ष्मी स्थिर राहते. हा मिठाचा दिवा घरात लावल्याने घरात पैशांची भरभराट होईल आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वादही देईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक घरात काही ना काही वाद, तणाव, अडचणी हे असतात. हे सगळं का होतं तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. ते एक असं गुप्त रहस्य आहे जे ऋषीमुनींनी पाळलं, पण काळाच्या ओघात ते हरवून गेलं. ते म्हणजे मिठाचा दिवा आणि लक्ष्मी प्राप्तीचं गूढ रहस्य. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पहा आणि जय माता लक्ष्मी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपल्या शास्त्र पुराणामध्ये लक्ष्मी देवी ही फक्त संपत्तीची देवी नाही तर 7 गुणांची प्रतीक आहे. शांती, प्रेम, समाधान, ऐश्वर, आरोग्य आणि यश. लक्ष्मीचं खरं रूप म्हणजे शुद्ध स्पंदन. अशी एक ऊर्जा जी त्या घरात प्रवेश करते तिथे त्या घरात स्वच्छता, भक्ती आणि सकारात्मकता ऊर्जा असते. देवीला जिथे शुद्ध कंपन जाणवतात तिथे ती स्थायी, स्थिर वास करते. आणि जिथे कलह, तणाव, मत्सर, ईर्ष्या आणि नकारात्मकता असते तिथून ती निघून जाते. म्हणूनच आपल्या जुन्या पिढ्यामध्ये मीठ हे लक्ष्मीला प्रिय मानलं गेलं, कारण मीठ हे पृथ्वी तत्वाशी जोडलेलं आहे. म्हणतात ना, ज्या घरात मीठ शुद्ध राहते तिथे मनोभावाने लक्ष्मी येते. मिठाला संस्कृतमध्ये म्हणतात सौम्यरत्न. याचा असा अर्थ, जे दिसतं साधं पण त्यात अपार शक्ती असते.
मीठ हे ऊर्जा संतुलक आहे. हे वातावरणातील नकारात्मक कंपने शोषून घेतं आणि त्यांना नष्ट करतं. म्हणूनच अनेक संस्कृतीमध्ये मीठ शुद्धीकरणासाठी वापरलं जातं. मंदिरामध्ये मीठ कधीही आत नेलं जात नाही, कारण ते बाहेरची नकारात्मक ऊर्जा खेचतं. तर घरात दर आठवड्याला मिठाच्या पाण्याने पुसणं हे प्राचीन उपायापैकी एक महत्त्वाचा उपाय आहे. ज्या घरात मिठाचा दिवा रोज संध्याकाळी लावला जातो तिथे काळोख नाही टिकत आणि लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करते. मिठाचा दिवा लावायचा म्हणजे नेमकं कसं, तो कसा लावायचा, मिठाचा दिवा कसा तयार करायचा ते पाहूया. एक मध्यम आकाराचा काचेचा वाडगा घ्या. त्यात साधारण अर्धा कप समुद्री मीठ भरा. आता त्यात एक लहान कापसाची वात ठेवा. त्या वाताला थोडंसं तूप किंवा सरसो तेल लावा आणि दिवा पेटवा. हा दिवा तुम्ही संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे सायंकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत लावायचा. आता हा दिवा कुठे लावायचा तर घराच्या पूर्व दिशेला किंवा मुख्य दरवाजाजवळ. जर दरवाजाजवळ ठेवणं शक्य नसेल तर पूजा घरात किंवा हॉलच्या पूर्व बाजूला लावा. हा दिवा लावताना लक्षात ठेवा, कधीही तो बाथरूम किंवा स्वयंपाकघरात लावू नका. ते ठिकाण ऊर्जेचं संतुलन बिघडवतात. दिवा लावताना म्हणायचं, ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः. ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र नक्की म्हणा. जेव्हा हा दिवा पेटतो तेव्हा मीठ हवेतील नकारात्मक आयन्स शोषून घेतं आणि वातावरणात सकारात्मक कंपन निर्माण करतं. हा दिवा म्हणजे लहानसा ऊर्जा केंद्र. पहिल्याच आठवड्यात घरातील वातावरण हलकं होऊ लागेल. हा उपाय एकदा करून पहा. पहिल्याच आठवड्यात तुम्हाला फरक जाणवेल. घरातील वादविवाद, भांडण, मनातील चिडचिड हळूहळू कमी होईल आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक शांती तुम्हाला दिसेल. हा दिवा रोज पेटवण्याने घरातील काळी ऊर्जा, दुष्ट तणाव आणि पैशांची अडथळे कमी होईल आणि लक्ष्मीचं निवास आपल्या घरात सदैव राहील. हा दिवा म्हणजे धार्मिक विधी नाही, तो एक ऊर्जा उपचार आहे.
लक्ष्मी चरण आणि मिठाचं एकमेकांशी असलेलं अद्भुत नातं म्हणजे ज्या घराला समृद्धतेकडे नेणार आहे. आपल्या घरात देवी लक्ष्मी येते तेव्हा ती चरण म्हणजे पाऊल खून सोडते असं म्हटलं गेलं आहे. पण त्या पाऊल खुणा फक्त शोभेच्या नाही, त्या ऊर्जेचं प्रतीक आहे. जेव्हा आपण दरवाजाच्या आतच्या बाजूला पूर्व दिशेला किंवा घराच्या मुख्य कोपऱ्यात लक्ष्मी चरण ठेवतो तेव्हा त्या प्रतिकात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. जर त्या ठिकाणी मिठाचा दिवा लावला तर त्या ऊर्जेला चुंबकासारखं आकर्षण मिळतं. लक्ष्मी नारायण म्हणजे धन आणि सौभाग्याची स्पंदन, तर मिठाचा दिवा म्हणजे त्या स्पंदनांना शुद्ध ठेवणारा रक्षक. म्हणून लक्ष्मी चरण ठेवताना हे करा. त्या ठिकाणाची दररोज स्वच्छता करा. त्याजवळ सुगंधी अगरबत्ती किंवा चंदन धूप जरूर लावा आणि त्याच ठिकाणी रोज मिठाचा दिवा लावा. हे केल्यावर त्या घरात लक्ष्मीचं निवास होईल. मीठ हे फक्त चव वाढवत नाही, तर ते पृथ्वी आणि जल तत्वाचं संतुलन राखतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा उपाय मिठाचा करून पहा आणि कमेंटमध्ये.